आज आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीने बाजरीच्या पापड्या. त्यासाठी मी बाजरी धुवून फॅनखाली 15-20 मिनटं वाळवली आणि ती गिरणीतून दळून आणली. तुम्ही घरी पण दळू शकता. असा जसा भरडा लापशीला दळतो आपण जाडसर, तसं दळून आणायचं भरडून आणि ते नंतर चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे वरचा कोंडा आपल्याला पाकडून काढता येतो. आणि नंतर मग दोन्ही पण मिक्स करायचं आहे. तुम्ही छोट्या गिरणीतून दळून आणा, कारण मोठ्या गिरणीतून एखाद्या वेळेस कचकच लागू शकतं, म्हणून मी छोट्या गिरणीत दळलं आहे. पाणी टाकल्यावर असं खाली हलवून घ्यायचं, खाली कोरडं वगैरे गिठुया राहिल्या नाही पाहिजे. आणि चांगलं हलवून भरपूर पाणी टाकून झालं आहे. आता वरचं वरचं पाणी आपण आता चाळणीने चाळून घेणार आहोत, कारण वरती थोडा कोंडा तरंगलेला होता आणि तो मी आता चाळणीने चाळून काढला आहे. आणि खालचं पाणी आपण परत त्यात टाकून देणार आहोत. सर्व सांजा त्यात बुडवून थोडंसं पाणी वरती राहील असं पाणी त्यात टाकायचं आणि 2 दिवस 2 रात्री हे आपल्याला पूर्ण भिजून द्यायचं आहे. आता 2 दिवस झाले आहे ते भिजून. आता मी पातेल्याला तेल लावून सगळीकडून घेत आहे, कारण ते खाली डागलं नाही पाहिजे. आणि त्यात आता पाणी टाकून आपण शिजून घेणार आहोत. आपल्याला पाण्याचं प्रमाण 1 किलो 3 लिटर असं घ्यायचं आहे. आणि थोडंसं एक्स्ट्रा टाकून ते काढून ठेवणार आहे. आणि आंबट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते त्यातलं पण आंबट पाणी टाकू शकता. मी ते नंतर थोडं टाकून घेणार आहे. तर आपलं हे पाणी टाकून झाले. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत मी थोडंसं हिरव्या मिरच्या वगैरे काढून घेतल्यात, मला तिखट टाकायचं आहे म्हणून. बघा तुम्ही कसं फेस आला आहे वरती, जरा कोंडा पण आला आहे. आता पाण्याला उकळी आली, मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि तिखट टाकले आणि हावरी टाकली, म्हणजे हावरीने कशी पापड्यांची चव एकदम छान लागते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हावरी कमी जास्त करू शकता. आता वरचं पाणी काढून घेतलं आहे मी, आंबट पाणी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, आंबट पापड्या छान लागतात. याचा चांगलाच आंबट वास सुटलेला आहे आणि आंबट झाल्यावरच या पापड्यांना खरी टेस्ट येते.
गॅसची फ्लेम मिडियम करून व्यवस्थित गोल गोल फिरून हटून घ्या, जेणेकरून त्यात गाठी वगैरे होणार नाहीत. एका साईडनी टाका आणि एका साईडनी हळूहळू हलवून घ्या. हा सगळा सांजा त्यात टाकून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आता गॅस मोठा करून आपण छानपैकी ते हटून घेऊ. भरभर गोल गोल फिरवायचं, गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. 5-10 मिनटं कमी गॅसवर ते झाकून ठेवलं होतं आणि आता परत आपल्याला ते हटून घ्यायचं आहे. मला थोडंसं ते घट्ट वाटतंय म्हणून मी त्यात आंबट पाणी घालून घेणार आहे, आवडतंय म्हणून. तुम्ही साधंही पाणी घालू शकता, गरम पाणी घालायचं आहे पण. 10-15 मिनटं असं झाकण ठेवून परत उघडून सारखं असं हलवत राहायचं, अधूनमधून बघायचं म्हणजे खाली डागणार पण नाही. आणि पाणी थोडं कमी वाटल्यास तुम्ही टाकून द्या, म्हणजे आपल्याला पळीन पापड्या घालता येईल एवढं तरी पातळ झालं पाहिजे ते. आणि कान्या चांगल्या फुगून येतील. जवळजवळ 1 तास मी शिजवलेलं आहे कमी गॅसवरती, 1 ते 1.25 तास. कान्या जर कच्च्या राहिल्या तर आपल्या पापड्या उलू शकतात, म्हणून आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवर. परत मी 10 मिनटं त्याला वाफ देऊन घेणार आहे हटून, आणि लागेल तसं छोट्या भांड्यात काढून घ्यायचं, म्हणजे ते शेवटपर्यंत गरम राहील व बाकीचं झाकून ठेवायचं, म्हणजे आपल्या सगळ्याच पापड्या व्यवस्थित होतील. याप्रमाणे पळी पापड्या घालून घ्यायच्या आहेत. गरम गरम अशा प्लॅस्टिकच्या कागदावर घालून घ्यायच्या, म्हणजे उलटल्या पण व्यवस्थित जातात आणि व्यवस्थित होतात. आता वाळून आपल्या पापड्या अशा झालेल्या आहेत. मी ह्या पापड्या 3 दिवस उन्हात कडकडीत वाळवलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या वर्षभर टिकणार आहेत. आता मी तळून दाखवते तुम्हाला. ह्या कच्च्या पण खाल्ल्या जातात आणि भाजून तर फारच छान लागतात आणि तळून पण छानच लागतात. तर मी ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.